नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. 26 जिल्ह्यांना नुकसान भरपाई वाटप करण्याचा शासनाने निर्णयसुद्धा घेतलेला आहे. या संदर्भात GR सुद्धा आलेला आहे. कोणकोणते जिल्हे आहेत आणि किती नुकसान भरपाई कोणत्या जिल्ह्याला भेटणार आहे हे आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. राज्यात सन 2020 ते 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा 27 मार्च 2024 रोजीचा घेतलेला शासन निर्णय आहे. तर यामध्ये शासन शुद्धीपत्रक काय सांगते पहा. सन 2020 ते 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीकरिता बाधितांना मदत वाटप करण्यासाठी 21/2/2024च्या शासन निर्णयान्वये निधी वितरित करण्यास ही मान्यता दिलेली आहे. तर यामध्ये निधी आहे हा 106,64,94,000 ऐवजी आता 112,39,21,000 हा इतका निधी हा देण्यात येणार आहे. तर त्यानंतर इथे कोणते 26 जिल्हे आहेत आणि हे 26 जिल्हे कोणकोणते असणार आहे आपण हे इथे पाहून घेणार आहोत. त्यासाठी कालावधी विभागसुद्धा देण्यात आलेला आहे, प्रस्तावाचा दिनांक, त्यानंतर जिल्हा आणि इथे नुकसान कायबद्दल झालेले आहे त्याचीसुद्धा इथे माहिती देण्यात आली आहे. जर शेती पिकाचे नुकसान झाले असेल तर त्यासाठी सुद्धा मदत भेटणार आहे. जर शेत जमिनीचे नुकसान झाले असेल त्यासाठी सुद्धा मदत असणार आहे. त्यानंतर नैसर्गिक आपत्तीमध्ये घरे पूर्णतः क्षतिग्रस्त झाली असल्यास व कपडे तसेच घरगुती भांडे वस्तूंकरिता सुद्धा अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. त्यानंतर मृत जनावरांना मदत, कुक्कुटपालन शेडच्या नुकसानीसाठी सुद्धा इथे मदत मिळणार आहे. 2 दिवसापेक्षा अधिक कालावधीकरिता क्षेत्र घर पाण्यात बुडालेले असल्यास, घरे पूर्णतः वाहून गेली असल्यास, पूर्णतः क्षतिग्रस्त झाली असल्यास अनुदान हे मिळणार आहे. त्यानंतर हस्तकला, हातमाग, कारागीर, बारा बलुतेदार यांनासुद्धा ही मदत देण्यात येणार आहे. त्यानंतर मत्स्य व्यवसायांच्या नुकसानीकरिता सुद्धा अनुदान देण्यात येणार आहे व दुकानदार, टपरीधारक यांनासुद्धा ही मदत देण्यात येणार आहे. राहत शिबिर अशा ह्या संपूर्ण वेगवेगळ्या पद्धतीने ही मदत देण्यात येणार आहे. तर यामध्ये आपण पाहणार आहोत की कोकण विभागासाठी जिल्हे आहेत रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, रत्नागिरी, पालघर, रायगड म्हणजे हे जिल्हे असणार आहे. त्यानंतर नागपूर विभागासाठी आहे नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर, गडचिरोली. त्यानंतर हे नागपूर विभागाच्या नंतरचे जे विभाग आहे हा नाशिक, तर नाशिक विभागासाठी नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहमदनगर हे जिल्हे असणार आहे. आणि त्यानंतर इथे पाहूयात छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर आणि धाराशिव हे सुद्धा जिल्हे छत्रपती संभाजीनगर विभागासाठी असणार आहेत. तर एकूण जर पाहिलं तर 26 जिल्हे हे असणार आहे. तर अशा प्रकारचे हे 26 जिल्हे ॲड करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, हा GR तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्रामची लिंक देण्यात आलेली आहे, त्यावरती क्लिक करून टेलिग्रामवर हा GR मिळणार आहे. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता, आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.